मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी उपोषण स्थगित करून पुढच्या राजकीय लढाईची घोषणा केली आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून आधीच अडचणीत असलेलं सरकार आणि जरांगे पाटील यांनी जाहीर केलेलं मिशन विधानसभा यामुळे सरकारची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. पाहुयात या संदर्भातला एक रिपोर्ट.
मनोज जरांगे पाटलांचं ठरलं. जरांगे पाटलांचं आता मिशन विधानसभा. चाळीस आमदार निवडून आणण्याचा निर्धार. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी आपलं पाच दिवसांचं उपोषण स्थगित करून राजकीय आखाड्यात उतरण्याची घोषणा केली आहे. अंतरवाली सराटीतून जरांगे पाटलांनी विधानसभेचं रणशिंग फुंकलंय. सरकारचा जीव ज्या खुर्चीत आहे ती खुर्ची मिळवण्याच्या तयारीत आम्ही लागू असा इशारा जरांगे पाटलांनी दिला. विधानसभेत तीस ते चाळीस आमदार पाठवण्याचा निर्धारही त्यांनी बोलून दाखवला.
आपल्याला आपले चाळीस पन्नास द्यायचे, लय नाही तर किमान बाकीच्या पाडापाड्या का करणं व्हायना, पण तीस चाळीस आपल्या हक्कात द्यायची. एकदा जर तीस चाळीस पन्नास हे जर आरडायला लागले नाही इकडून सगळं बंद, आरडायच बंद. आणि आपण पाठीलेले सोपे राहणार नाहीत, अगड बंब राहणार आहेत, अगड बंब.
जरांगे पाटलांनी विधानसभा रिंगणात उतरण्याची घोषणा केल्यानंतर राजकीय पक्षांचं टेन्शन वाढलं असणार हे नक्की, कारण लोकसभेत सत्ताधारी भाजपला मराठा आंदोलनाचा फटका बसल्याचं दिसून आलंय. जरांगे पाटील यांनी विधानसभेच्या रिंगणात उतरण्याचा निश्चय केलाय. चाळीस आमदार निवडून आणण्याचा निर्धार त्यांनी केलेला आहे. विधानसभेला जरांगे किती उमेदवार देणार? जरांगे पाटील यांनी कोणत्या मतदारसंघांची चाचपणी केली आहे? लोकसभेला मराठवाड्यात चाललेला जरांगे फॅक्टर विधानसभेला राज्यभरात चालेल का? जरांगेंच्या मिशन विधानसभेचा फटका कुणाला बसेल असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. मिशन विधानसभेची घोषणा करताना जरांगे पाटलांनी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंवर पुन्हा एकदा तिखट शब्दात निशाणा साधलाय, तर भाजपनंही जरांगेंवर जोरदार पलटवार केलाय.
Devendra Fadnavis कायमचा राजकारणातून संपला पाहिजे, कायमचा. ते उकांड्यावर मुत्र्यावर छत्र्या कशा उगात्यात, कुत्र्यावर कुत्र नसतं मग उकांड्यावर, तसं सुद्धा एक बिमोड झाला पाहिजे पुरा, एक नाही राहिलं पाहिजे कुठे, छत्री सुद्धा उगली नाही पाहिजे, उकांड्यावर नाही, फाकांड्यावर नाही, कशावर नाही, कशावर. कारण भाजपातल्या मराठ्यांना माझी विनंती, जात संपायला निघालेल्या पक्षासोबत राहू नका.
ज्या पद्धतीमध्ये तुमच्यावरती कोणीतरी पुण्यामध्ये एखादी गुन्हा दाखल केला त्यामध्ये देखील फडणवीसांचा हात आहे, ही जी तुमची भाषा ही चुकीची आहे. म्हणजे न्यायालयावरही तुमचा विश्वास नाही, सरकारवर तुमचा विश्वास नाही, म्हणजे खऱ्या अर्थाने तुम्ही निजामशाहीकडे चाललायत की काय? आणि मी बोलीन तेच सरकार, मी बोलीन तोच कायदा, मी बोलीन तोच मराठा, मी बोलीन तोच नियम, ही जी तुमची भाषा आहे ही भाषा कुठेतरी मनोजदादा बदलली पाहिजे.
दरम्यान जरांगे निवडणूक लढवू शकत नाहीत हे बॉन्डवर लिहून देतो असा दावा ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी केलाय. तर अजय बारसकरांनीही जरांगेंवर गंभीर आरोप केले.
जरांगे पाटील हा निवडणूक लढू शकत नाही, लिहून घ्या बॉन्ड पेपरवर. जरांगे पाटील निवडणुकीच्या तोंडावर एखाद्या नेत्याचं ऐकून त्याचा प्रचार करेल, ह्याच्यापेक्षा ना त्याची कुवत आहे, ना त्याची लायकी आहे, ना त्याच्याकडे विचार आहे, ना त्याच्याकडे निवडणुकीला सामोरं जाण्याचं मॉरल आहे.
तुझं सगळं नाटक हे खुर्ची करता चाललं होतं, हे पहिल्या दिवसापासून पाहिलं. एक एक शब्द याच्या लक्षात ठेवा. हा म्हणला ना सगळ्यात माझ्या बाईट काढून पहा, यांनी एक घोषणा केली ती मी सात उपमुख्यमंत्री करणार, या जातीचा एक उपमुख्यमंत्री, त्या जातीचा एक उपमुख्यमंत्री, त्या जातीचा एक उपमुख्यमंत्री. पण ह्या माणसानी सांगितलं नाही का मुख्यमंत्री कोण होणार.
जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी आतापर्यंत उपोषण आणि आंदोलनाचाच मार्ग स्वीकारला होता. आता त्यांनी थेट राजकीय आखाड्यात उतरण्याचा निर्धार केल्यानं विधानसभेची समीकरणं बदलणार आहेत. जरांगेंची राजकीय भूमिका मराठा समाजाला रुचणार का, हा मुद्दाही तितकाच महत्त्वाचा असणार आहे. विशाल करोळे, झी चोवीस तास, संभाजीनगर.
Zee चोवीस तास.